परंतु 2 सप्टेंबर 2025 रोजी तो सरकारनं जो GR काढलेला आहे, ह्या GRमध्ये मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन, शेतमजूर किंवा बटाईनं शेती करणारे व्यक्तीकडे शेती जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास 1967 पूर्वीचा किंवा त्याच्या पूर्वजाचा शेती संबंधित काही दाखला असेल तर तो ग्राह्य धरण्यात यावा आणि त्या लोकांचं जे काही प्रतिज्ञापत्रक असेल त्या प्रतिज्ञापत्रकाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी जो काही महसुली अधिकारी असेल, ग्रामपंचायत अधिकारी असेल, सहाय्यक कृषी अधिकारी असेल, यांनी त्यांचे जे काही सगळ्यात महत्त्वाचं आहे की सरकारनं जो शब्दछल केलेला आहे सगळे आणि सोयरे. आता जर आपण पाहिलं तर सगळ्याला ह्यांनी काय केलंय, कुळातील, कुळातील म्हणजे जे पुरुष प्रधान संस्कृती आपल्याकडे आहे, म्हणजे पित्याकडून जे समजा वंश पुढे जातो ते झालं कुळातील, आणि जे सोयरे जे नातेसंबंधातील आहे, नातेसंबंधित आलं हे झालं स्त्रीकडचं. म्हणजे हे दोन्हीही त्यांनी म्हणजे ज्या का अर्थानं हे सगळे सोयरे का लागू केलं त्यांनी, फक्त अगोदर सगळे सोयरेच्या ऐवजी नातेसंबंध आणि कुळातील. आता मला सांगा, माझं नातं आहे, समजा मी एखाद्या शेड्यूल कास्टमध्ये किंवा मराठा समाजातील की असेल किंवा इतर समाजातील महिलेशी लग्न केलं तर तिला काही अपत्य झालं तर ते माझं रक्ताचं आहे ना, रक्ताचं असल्यामुळं मला त्याचं सर्टिफिकेटचं त्याला देता येईल. अहो म्हणजे तुम्ही फक्त शब्दछल करून सगळे सोयरे लागू केलं ह्या GRमुळे. आणि ह्याची वंशावळ जी आहे, वंशावळ जुळवण्याचं काम सुद्धा सरकारच करणार. बरं, सर्टिफिकेट देण्याचं काम कोण करणार? ग्रामपंचायत महसूल अधिकारी, तलाठी आणि ग्रामसेवक, बरोबर आहे. अहो तलाठी आणि ग्रामसेवक स्थानिक सरपंचाच्या विरोधात जाऊन कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही, हे वास्तव आहे. आणि तरीही सरकार त्यांना सर्टिफिकेट वाटप करायचं किंवा त्यांच्या सहीनं व्हेरीफाय करायचं असेल तर तिथं तो ग्रामसेवक तलाठी काहीच करू शकत नाही. अहो जिल्हा परिषद सदस्याच्या मनावरती ग्रामसेवक पंचायत समितीचा सभापती असेल आणि स्थानिक आमदार असेल. अहो आमदारांना सांगितल्याच्या नंतर हा क्लास 3चा जो जे काही कर्मचारी असेल तो कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीनं हे जे सोयीस्कर केलेलं आहे की ओबीसींचा घात झाला पाहिजे आणि सरसगट मराठा ओबीसीमध्ये घालण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि जर आता तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो, मनोज जरांगे ज्यावेळेस मुंबईला गेले, मुंबईला ज्यांनी सरकारकडून ज्या मागण्या मान्य करून घेतल्या, अहो ह्या मागण्या मान्य करून घेत असताना किमान 100-200 तज्ज्ञ लोकांची त्यांच्याकडे टीम होती, बरोबर आहे. मग एवढी तज्ज्ञ लोकांची टीम हा काही कागद घेऊन येणार नाही, हे सहज काही असे वापस आलेले नाहीत. मग जरांगे एकीकडे काय म्हणतायत की आम्ही 100% ओबीसीमध्ये घुसलोय, आणि मग तुम्ही 100% ओबीसीमध्ये घुसलाय म्हणताय आणि सरकार म्हणते की आम्ही ओबीसीमध्ये घुसू दिलेलं नाही, मग धक्का लागू दिलेला नाही. मग एक तर जरांगेला खोटं ठरवलंय त्यांनी किंवा सरकार खोटं बोलते. अहो सरकारनं ओबीसी नाही सांगा ना, आमचं उपोषण त्यासाठीच आहे किंवा सरकारनं ओबीसीला अस्वस्थ करा, हे जे नातेसंबंध आणि कुळातील आहे हे सगळे सोयरे नाही हे स्पष्ट करा.
आणि नंबर 2, हा 2 तारखेचा GR आहे. त्याच्यानंतर 3 तारखेला एक शासनानं मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या पूर्वी एक GR प्रसिद्ध केला. GRचा जो काही क्रमांक आहे ह्या सर्वसारखाच आहे, फक्त नवीन जो GR काढला त्यांनी जो शब्द काढलेला आहे पात्र व्यक्तींचा. अगोदरच्या GRमध्ये पात्र होतं, त्यांनी नंतर काय केलं, हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी, हे बघा आता ह्याच्यामध्ये हे जे आहे हैदराबाद गॅझेटियर, हा पात्र शब्द त्यांनी काढलेला आहे.
लाईन दाखवा ना आम्हाला.
हा पात्र शब्द काढल्यामुळं काय झालं की मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कारवाई करण्यात यावी. म्हणजे तुम्ही या ठिकाणी सरसगट परत एकदा केलं. आता पात्र व्यक्ती म्हणजे कोणता राहिला असता की ज्याच्याकडे पुरावे आहेत, नोंदी आहेत, हे लोक असते.
पुरावे आहेत, नोंदी आहेत.
म्हणजे तुम्ही पात्र शब्द काढला म्हणजे सरकार आहे किंवा नाही, न्यायपालिका आहे किंवा नाही, हा प्रश्न वारंवार पडतोय. कारण न्यायपालिका असती तर घटनाबाह्य आरक्षण देण्याचा सरकारला अधिकार नव्हता, आणि जर सरकार असतं तर सरकारने एका व्यक्तीच्या मनावरती मिनटा मिनटाला GR काढला नसता. म्हणजे चाललंय काय, जरांगेंनी आदेश द्यायचा आणि सरकारने फॉलो करायचा. मग चाललंय काय, या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे किंवा नाही आहे?